आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Chennai येथे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी साऊथ वेस्टर्न अमेरिका युनिव्हर्सिटीच्या वतीने आयोजित समारंभात गडचिरोली जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते प्रणय भाऊ खुणे यांना मानवाधिकार आणि ग्राहक संरक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आले. खुणे यांनी गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण भागात मानवाधिकार, ह मानवी हक्क आणि ग्राहक संरक्षण क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन त्यांना डॉक्टर ऑफ सोशल वर्क या सन्मानाने गौरवण्यात आले. हा सोहळा चेन्नई येथील आंतरराष्ट्रीय गुरुकुल येथे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये विविध प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या सन्मानानंतर प्रणय खुणे यांचे राष्ट्रीय व विदर्भस्तरीय अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले. राष्ट्रीय सल्लागार नानाभाऊ नाकाडे, विवेक बुद्धे, विदर्भ अध्यक्ष जावेद अली, मनीषाताई मडावी आणि अनेक मान्यवरांनी खुणे यांच्या कार्याचे कौतुक केले व त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.